नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये बघा नवीन निर्णय झालेला आहे. जर आपण पाहिलं तर बघा लाडक्या बहिणींचा अर्ज जो आहे तर त्या अर्जामध्ये तुम्हाला बघा हा एस एम एस त्या ठिकाणी आलेला असेल. बघा हा जो काही एस एम एस आहे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तो जर एस एम एस तुम्हाला आलेला असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्वांनी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघत राहा. त्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्यातली छोटी अपडेट्स आणि मोठ्यातली मोठी अपडेट्स सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत असते. सर्वांनी लगेचच लाडकी बहीण योजनेच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्यासोबतच पाहू शकता बघा महिलांनी म्हणजेच तुम्ही आता अर्ज भरलेला असेल, अर्ज भरल्यानंतर तुम्हाला हा जो काही मेसेज मी तुम्हाला आता दाखवणार आहे एस एम एस, तर तो तुम्हाला तुमच्या मोबाईलवर आलेला असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील. कोणता एस एम एस आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. वेगवेगळ्या पद्धतीचे एस एम एस जे आहेत ते महिलांना पाठवले जातात. त्यामध्ये तुमच्यापाशी तुमच्या मोबाईलवर मी आता जो एस एम एस तुम्हाला दाखवणार आहे तो त्या ठिकाणी आलेला असेल तर तुम्हाला पैसे मिळणार हे कन्फर्म आहे. ठीक आहे, तर तो एस एम एस देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच हे जे काही बँक खाते आहे ते चालणार नाही, कोणतं बँक खातं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक केलं असेल अशी अपेक्षा करतो. चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लगेचच आपण थोडाही वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि महत्त्वाची जी काही माहिती आहे ती पाहूया. त्या अगोदर बघा काही महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत माता भगिनींचे, महिलांचे, ते आपण या ठिकाणी एक एक करून पाहूया. कारण बघा महिला या ठिकाणी विनंती करून प्रश्न विचारत असतात तर त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देणं हे आपलं कर्तव्य असतं. त्या प्रश्नांच्या अगोदर उत्तरं पाहूया आणि त्यानंतर जो काही एस एम एस आहे तुम्हाला आलेला पाहिजे तो एस एम एस देखील आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, कदाचित तुमच्या देखील प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला मिळालेलं असू शकतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला लगेच सुरुवात करूया आणि एक एक करून महिलांचे जे काही प्रश्न आहेत ते पाहूया. तर बघा पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी वर्षाताईंचा. जर आपण पाहिलं तर बघा, सर मी अठरा ऑगस्ट रोजी फॉर्म भरला, फॉर्म सक्सेसफुली म्हणून मेसेज आला, मग मला पैसे येतील का? बघा ह्या ठिकाणी हा मेसेज वेगळा आणि मी जो तुम्हाला दाखवणार आहे तो मेसेज वेगळा आहे. जर तो तुम्हाला मेसेज आलेला असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. हा जो काही मेसेज आहे तो वेगळा आहे. ठीक आहे, तर बघा तु मग तुम्हाला पैसे येतील का? हो, तुम्हाला पैसे येतील, पण केव्हा? ज्यावेळेस मी तुम्हाला आता पुढचा जो काही मेसेज दाखवणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तो मेसेज तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला जर तो मेसेज आलेला असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. पुढचा प्रश्न बघा. बघा पुढचा प्रश्न असा आहे, माझ्या बायकोचे अकाउंट हे नांदुरा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकचे जोडले होते, परंतु बँक कर्मचारी म्हणतात आमच्या बँकेचे असे कोणतेच मेसेज नाही, आमच्याकडे पैसे येणार नाहीत, मग मी आता काय करावे? बघा तुम्हाला आणि सर्वच महिलांना सांगू इच्छितो, तुम्ही फॉर्ममध्ये कुठलंही बँक अकाउंट दिलेलं असेल त्याशी आणि तुमच्या पैसे येण्याचा काहीही संबंध नाही. तुमचे पैसे हे तुमच्या आधार कार्ड क्रमांकावर येत असतात. तुमच्या आधार कार्डला जे बँक अकाउंट लिंक असेल त्या बँक अकाउंटला तुमचे पैसे येतील. ठीक आहे, जर तुम्ही हे अकाउंट दिलेलं असेल आणि जर ते आधार कार्डला लिंक असेल तर पैसे येतील. जर हे आधार कार्डला हे अकाउंट लिंक नसेल तर तुमचे पैसे वेगळ्या खात्यामध्ये येतील. आता आधार कार्डला कोणतं अकाउंट लिंक आहे ते कसं चेक करायचं त्या संदर्भाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही तो पाहू शकता. ठीक आहे, आणि जर तुम्हाला वाटत असेल की आता मग मी काय करावं तर तुम्ही त्या ठिकाणी वेगळं अकाउंट उघडू शकता. त्यामध्ये मग तुम्ही पोस्टाचं अकाउंट उघडून टाका.
इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं म्हणजेच I P P बीचं ते अकाउंट जर तुम्ही उघडलं तर तुमचं दोन दिवसांमध्ये आधार कार्ड त्या ठिकाणी लिंक होऊन जातं आणि त्या अकाउंटला तुमचे पैसे येऊ शकतात. किंवा मग तुम्ही दुसरं देखील कुठलंही अकाउंट उघडू शकता, परंतु भरपूर प्रमाणामध्ये बँकेमध्ये गर्दी आहे, त्यामुळे तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न. आता बघा, हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कल्पनाताईंनी विचारला आहे, के वाय सी केल्यानंतर परत फॉर्म भरावा लागेल का? आता बघा, ह्या ठिकाणी सर्व महिलांना सांगू इच्छितो, तुम्ही के वाय सीसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बँकांमध्ये महिलांची गर्दी आहे. के वाय सीचे फॉर्म भरल्यानंतर देखील बँकांकडून काही वेळेस ते जे काही फॉर्म आहेत ते त्या ठिकाणी गहाळ होतात, त्यामुळे तुम्हाला पुन्हा त्या ठिकाणी फॉर्म भरायला लागू शकतात. त्यामुळे तुम्ही जर एक वेळेस फॉर्म भरला असेल तर कमीत कमी पाच ते दहा दिवसांनी बँकेत जाऊन पुन्हा एकदा विचारणा करा की आमची के वाय सी झालेली आहे का, त्यासोबतच आमचं अकाउंट लिंक आहे का. जर झालेलं असेल तर मग तुम्हाला पुढे क-, क-, पुन्हा फॉर्म भरायची भरण्याची आवश्यकता नसणार आहे, परंतु जर झालेलं नसेल तर तुम्हाला फॉर्म पुन्हा भरून द्यावा लागेल. आता पुढचा जो काय हप्ता आहे तो येण्यासाठी वेळ आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ही प्रोसेस जी आहे के वाय सीची ती प्रोसेस करू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये के वाय सी करण्यासाठी महिलांची जी काही गर्दी आहे ती बँकांमध्ये पाहायला मिळते. मी स्वतः बँकेला व्हिजिट करून आलेलो आहे, दोन बँकांना व्हिजिट केलेले आहे आणि त्या बँकेमध्ये महिलांची तोबा गर्दी पाहायला मिळत आहे. तर तुमचा जर तुम्ही के वाय सीचा फॉर्म भरला असेल तर एक वेळेस पाच दहा दिवसांनी जाऊन पुन्हा विचारणा करा तुमची के वाय सी झालेली आहे का. जर झालेली असेल तर तुम्हाला पैसे मिळून जातील. आता बघा, हा जो काही महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या डी बी टीच्या संदर्भात बघा, तुमचं जे काही अकाउंट कोणतं लिंक आहे, ठीक आहे, आधार कार्डला कोणतं अकाउंट लिंक आहे, कोणत्या अकाउंटला तुमचे पैसे येणार आहेत ते चेक करण्यासाठी कोणता व्हिडिओ आहे, तर हा बघा हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांनी लगेच हे काम करा. हा व्हिडिओ आहे, यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण प्रोसेस सांगितलेली आहे. दोन मिनिटामध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकणार आहात. हा हा बघा, हा फोटो तुम्हाला पाहायचा आहे आपल्या चॅनलवर आणि हा व्हिडिओ तुम्हाला बघून घ्यायचा आहे, त्यामध्ये मी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. पुढचा प्रश्न आता बघा, पुढचा प्रश्न आहे शीतलताईंनी विचारला आहे, माझं बँक ॲक्टिव्ह दाखवत आहे, मला ई के वाय सी केली होती, नऊ ऑगस्टला फॉर्म भरला होता, अप्रूव्हल पण झालता, मला मेसेज तेव्हाच आलता, मला पैसे कधी मिळतील? तर बघा, नऊ ऑगस्टला तुम्ही फॉर्म भरलेला आहे, आता जे पैसे आलेले आहेत ते एकतीस जुलैपर्यंतचे आहेत. एकतीस जुलैपर्यंत ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्यांना पैसे पाठवण्यात आलेले आहेत. ठीक आहे, तर तुमचा जो काही तुमचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये मिळतील. ठीक आहे, काळजी करायचं नाही, सप्टेंबर महिन्यामध्ये एकत्रित तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. एकत्रित एकाच वेळेस चार हजार पाचशे रुपये मिळतील. कोणकोणते? तर बघा, जुलै महिन्याचे देखील पैसे तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील, ऑगस्टचे मिळतील आणि सप्टेंबरचे मिळतील, असे एकत्रित तुम्हाला चार हजार पाचशे रुपये मिळतील. आता महिलांना तीन हजार रुपये आलेले आहेत. कोणते? तर बघा, जुलै आणि ऑगस्टचे आलेले आहेत. तुम्हाला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तीनही एकत्रित मिळून चार हजार पाचशे रुपये मिळतील. आता बघा, कोणता एस एम एस तुम्हाला आलेला पाहिजे त्याची महत्त्वाची माहिती पाहूया.
तर बघा, पाहू शकता लाभार्थी महिलांना सरकारकडून नेमका मेसेज काय येतो. तर बघा, ह्या ठिकाणी ज्या महिलांचा अर्ज स्वीकारण्यात आला आहे त्यांना मोबाईलवर एक मेसेज सरकारकडून पाठवण्यात आला आहे. हा मेसेज इंग्रजीतून आलेला आहे. आता बघा, एस एम एस कसा येतो तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्या. बघा, your application number, अर्जाचा नंबर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल अशा पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला तो अर्जाचा नंबर तुम्हाला पाहायला मिळेल. फॉर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना M M L B Y has approved, मंजूर, W C D woman child development government of Maharashtra, Maharashtra government, अशा पद्धतीचा मेसेज लाभार्थी महिलांच्या मोबाईल नंबरवर येत आहे. ठीक आहे, हा मेसेज जर तुम्हाला आलेला असेल, तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर हा मेसेज तुम्हाला आलेला असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. ठीक आहे, त्यासोबतच जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही कसं चेक करू शकता, तर वेबसाईटवर देखील तुम्ही चेक करू शकता. वेबसाईटवर तुम्ही अर्ज भरला असेल पोर्टलवर, ठीक आहे, तर पोर्टलवर जायचं आहे. पोर्टलवर स्टेटस असेल वरती, ठीक आहे, स्टेटस स्टेटसमध्ये तुम्हाला अप्रूव्ड दिसायला पाहिजे. ग्रीनमध्ये ग्रीनमध्ये अप्रूव्ड असेल तर तुम्हाला पैसे मिळतील. ठीक आहे, अप्रूव्ड ज्यांचा अर्ज असेल, मंजूर ज्यांचा अर्ज असेल त्या महिलांना पैसे मिळतील. ज्यांचा अर्ज रिजेक्ट झाला असेल, आता रिजेक्टमध्ये कसा मेसेज येतो ते देखील मी तुम्हाला दाखवतो. बघा बघा अशा पद्धतीने तुम्हाला एस एम एस येतो. बघा, your application number, या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन नंबर असेल for M M L B Y has been provisionally rejected, तात्पुरता रिजेक्ट. मी तुम्हाला अगोदरच सांगितलेले फॉर्म कसा चेक होतो, तर तात्पुरता तुमचा फॉर्म रिजेक्ट केला जातो. Do necessary compliance and resubmit the application. W C D government of Maharashtra, Maharashtra government असा मेसेज आला आहे, भाऊ काय करू? बघा, तुम्हाला देखील असा एस एम एस आलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये येस लिहून पाठवा किंवा हो लिहून पाठवा. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो काही फॉर्म आहे तो तुम्हाला रिसबमिट करायचा आहे. त्यासाठी पोर्टलवर जा, लॉग इन करा. लॉग इन करून तुमचा फॉर्म रिसबमिट करायचा आहे. रिसबमिटचं बटन आलेलं आहे, तर त्या रिसबमिट बटनावर जाऊन आ रि आता हे जे काही फॉर्म आहेत ते रिजेक्ट का केले जाते, तर सुरुवातीला आधार कार्ड अपलोडचा ऑप्शन नव्हता, त्यामुळे आधार कार्ड तुमचं मागितलं जातं आहे. त्यासाठी तुम्हाला तात्पुरता फॉर्म तुमचा रिजेक्ट केला जातो आहे. तर तुम्ही आधार कार्ड सबमिट करायचे आहे. आधार कार्डची front side, back side, Aadhaar card number फॉर्ममध्ये देखील सबमिट करा आणि पुन्हा एकदा तो सबमिट करा. ठीक आहे, तर तुमचा अर्ज मंजूर होऊन जाणार आहे. मंजूर होण्यासाठी कसा एस एम एस येतो तुम्हाला मी आताच दाखवलेला आहे. तर सर्वांनी अशा पद्धतीची प्रोसेस करायची आहे. सर्व माता भगिनींनी तुम्हाला हा मेसेज मेस आलेला आहे का बघा. हा जर तुम्हाला एस एम एस आलेला असेल तर हो लिहून पाठवा, आणि जर तुम्हाला तो एस एम एस आलेला असेल कोणता बघा, हा वाला फॉर्म मंजूर झाल्याचा, तर तुम्ही हो लिहून पाठवू शकता आणि आला नसेल तर तुम्ही नाही लिहून पाठवा. ठीक आहे, तर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आता बघा कोणतं बँक अकाउंट चालणार आहे. ज्या बँक अकाउंटला तुमचे आधार नंबर लिंक असेल, आधार कार्ड लिंक असेल, त्याच अकाउंटला तुमचे पैसे येणार आहे. ज्या अकाउंटला आधार कार्ड लिंक नसेल, ज्या महिलांचे आधार कार्ड लिंक नसतील त्यांना पैसे येणार नाही आहेत. ठीक आहे, तर लवकरात लवकर लिंक करून घ्या. अजून तुमच्याजवळ खूप वेळ आहे. बँकेत जाऊन तुम्ही के वाय सी करू शकता, आधार लिंकचा फॉर्म भरून द्या, तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळून जातील. लाडकी बहीण योजनेची सर्वात महत्त्वाची मोठी माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. छोट्यातली छोटी, मोठ्यातली मोठी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दिली जात असते. तर आपण लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.